शेत्र शेतकरी मित्रांनो, नमस्कार. माझ्या शेतकरी बंधूंना विनंती आहे की स बऱ्याच जणाच्या बांधावर बोरीचे जुळूप असतात आणि ते जुळूप एवढे बांधाला किंवा आपल्या धुऱ्याला एवढे जखडतात की त्याला खूप असे फांदे फुटतात. त्यामुळे त्यांच्या निर्मूलनासाठी एक अशी उपाय आपल्याला सांगणार आहो मी की जेव्हा आपण बोरीची छटाई करतो उन्हाळ्यात आणि छटाई केल्यानंतर जेव्हा जून महिना किंवा बरसात लागायच्या अगोदर जेव्हा बरसात लागतो तेव्हा जुलै महिन्यात जेव्हा भरपूर पाणी होतो आणि बोरीला असे शेंडे फुटतात का खूप, तर त्यावेळेस आपण त्याच्यावर उपाय करून ते बोरीचे निर्मूलन करू शकतो, नेस्तनाबूत करू शकतो. तर ते कसे? तर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जसे बारिश सुरू झाली आणि वल झाला एक फूट, त्यावेळेस मीरा एकाहत्तर नावाची हे एक औषधी आहे, फवारणी औषधी. ती एका पंधरा लिटर डब्याला शंभर एम एलची पुडी आहे, ते घ्यायची. त्यानंतर मिश्रण करून ती बोरीच्या झाड आणि बुळात, म्हणजे ते अशी मारायची की ते बुळापर्यंत कमीत कमी एक फूटपर्यंत अशी मुळ मुरामध्ये गेल्या पाहिजे, अशी फवारणी करायची. अशी फवारण्या दर एकवीस दिवसांनी चारदा करायची. अशी बोरीची बोरीला मीरा एकाहत्तरची फवारणी चारदा करायची, जेणेकरून ते मुरापर्यंत पोहोचल्या पाहिजे. एकदा मुरापर्यंत पोहोचली, पहिल्यांदा मारल्यानंतर फवारणी केल्यानंतर पुन्हा एकवीस दिवसांनी, एकदा जुलैमध्ये केला तर ऑगस्टमध्ये, ऑगस्टमध्ये केला तर सप्टेंबरमध्ये आणि सप्टेंबरमध्ये केला तर ऑक्टोबरमध्ये, अशा चार जर आपण फवारण्या दिल्या बोरीला, हे हे जे बोर आहे हे आता हे जे बोर आहे हे कोवळी बोर आहे. आपण बोरीला दोन फवारण्या क केल्यानंतर तिची कंडिशन हे या प्रकारे होते.
या प्रकारे ते वाळून जातात आणि शेंड्याचा प्रमाण एकदम कमी होतो. तिसऱ्या फवारणीला तर दहा टक्केच वाचतो आणि चौथी फवारणी जर केली तर बोर हे मुळासकट नष्ट होते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपण हा प्रयोग करून पहा. मी माझ्या बांधावर दोन वर्षापासून हा प्रयोग करत आहो. तुम्ही पण आपल्या बांधावर बोरीच्या निर्मूलनासाठी उपाय करून पहा, कारण की माझ्या बांधावरले नव्वद टक्के बोरीचे जुळ झुडपं पूर्ण नष्ट झाले आहेत. आपणही हा उपाय करून पहा, ही माझी शेतकरी बंधूंना विनंती. धन्यवाद.